माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, गणेश जागर, गणपतीचे गाणे. देव बाप्पा धाव माझ्या नवसाला पाव, देव बाप्पा धाव माझ्या नवसाला पाव. सुख कसं मिळेल याचा मार्ग मला दाव, सुख कसं मिळेल याचा मार्ग मला दाव. देव बाप्पा धाव माझ्या नवसाला पाव, देव बाप्पा धाव माझ्या नवसाला पाव. सुख कसं मिळेल याचा मार्ग मला दाव, सुख कसं मिळेल याचा मार्ग मला दाव. देव बाप्पा धाव माझ्या नवसाला पाव, सुख कसं मिळेल याचा मार्ग मला दाव. पूजा अर्चा करीन मी, सेवा तुझी करीन, पूजा अर्चा करीन मी, सेवा तुझी करीन. एकच चिंता मनी लाखोपती व्हावं, एकच चिंता मनी माझी लाखोपती व्हावं. कसा धरू देवा तुझ्या चरणीला भाव, कसा धरी धरू देवा तुझ्या चरणाला भाव. सुख कसं मिळेल याचा मार्ग मला दाव, सुख कसं मिळेल याचा मार्ग मला देव. देव बाप्पा धाव माझ्या नवसाला पाव, देव बाप्पा धाव माझ्या नवसाला पाव. सुख कसं मिळेल याचा मार्ग मला दाव, सुख कसं मिळेल याचा मार्ग मला दाव. राम हरे कृष्णाचा रोज करते धावा, राम हरे कृष्णाचा करते रोज धावा. तू तरी पाव कैलासीचा देवा, तू तरी पाव कैलासीचा देवा. पंढरीच्या पांडुरंगा लवकर तू धाव, पंढरीच्या पांडुरंगा लवकर तरी धाव. सुख कसं मिळेल याचा मार्ग मला दाव, सुख कसं मिळेल याचा मार्ग मला दाव. देव बाप्पा धाव माझ्या नवसाला पाव, देव बाप्पा धाव माझ्या नवसाला पाव. सुख कसं मिळेल याचा मार्ग मला दाव, सुख कसं मिळेल याचा मार्ग मला दाव. दास दिगंबर म्हणे सुख नाही कोठे, दास दिगंबर म्हणे सुख नाही कोठे. देव समाधान म्हणे भाव आहे खोटे, देव समा ठेव समाधान म्हणे राम सर्व भाव आहे खोटे. ठेव समाधान म्हणे सर्व भाव खोटे. पैशासाठी भक्ता करे म्हणे बाजीराव, भक्तासाठी पैशासाठी भक्ता करे म्हणे बाजीराव. सुख कसं मिळेल याचा मार्ग मला दाव, सुख कसं मिळेल याचा मार्ग मला दाव. देवा धाव माझ्या नवसाला पाव, देवा धाव रे माझ्या नवसाला पाव. सुख कसं मिळेल याचा मार्ग मला दाव, सुख कसं मिळेल याचा मार्ग मला दाव. देवा धाव माझ्या नवसाला पाव, सुख कसं मिळेल माझा मार्ग मला दाव, सुख कसं मिळेल याचा मार्ग मला दाव. गणपती बाप्पा मोरया.